Halad Rusali Kunku Hasla मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते, कृष्णा आता बाळजाबाईंच्या वाड्यावरती आलेली असते. दुष्यंतच्या जखमेवरती लावायला जडीबुटी घेऊन ती आलेली असते, कारण तिच्यामुळेच तो बॉल मधमाशांना लागलेला असतो आणि मधमाशांचं पोळं उठून दुष्यंतला चावा घेतलेला असतो आणि डॉक्टर अवेलेबल नसतात, त्यामुळे आता चोरूनही येण्याचा प्रयत्न करत असते. इकडे आढळराव जे असतात त्यांनासुद्धा दुष्यंतला भेटण्याची किंवा बोलण्याची परवानगी बाळजाबाईंनी दिलेली नसते. मोनावतीला लक्ष ठेवायला सांगितलेलं असतं. दुष्यंतच्या रूममध्ये कोणीही जाता कामा नये. आढळराव दुष्यंतचा आई ग आई ग असा आवाज ऐकून त्यांना खूप वाईट वाटत असतं. ते म्हणतात, अरे हा माझाच मुलगा आहे. परंतु बाळजाबाईंच्या ऑर्डरपुढे त्यांना कोणीही आतमध्ये जाऊ देत नाही. मोनावती म्हणते, भाऊजी तुम्ही तरी समजून घ्या. इतक्यात ते सुद्धा तिथून निघून गेलेले असतात. आता कृष्णा ती जडीबुटी घेऊन डब्यामध्ये घेऊन आलेली असते, परंतु हॉलमध्ये कोणीही नसतं.